नमस्कार वाईट फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. रेस्ट्रो पद्धतीचा मखनी मसाला आणि या मखनी मसाल्यापासून मशरूम मटर मखनीची रेसिपी कशा पद्धतीने बनवायची घरच्या घरी हे आज आपण आपल्या या कुकिंग व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वाईटी फॅमिली, तुम्हाला पण ही रेस्ट्रो पद्धतीची restrostylemakhanimasala आणि या मखनी मसाल्यापासून mushroom मटर मखनी रेसिपी कशा पद्धतीने बनवायची हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, सोमवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर वाईट फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात रेस्ट्रो पद्धतीने घरच्या घरी मखनी मसाला आणि या मखनी मसाल्यापासून रेस्ट्रो स्टाईल मशरूम मटर मखनीची रेसिपी. चला रेसिपीला सुरुवात करू. कोथिंबीरीचे देठ आहेत आणि हे कोथिंबीर आहे, कोथिंबीरीचे कांदे घेतलेले आहेत दोन. हे कांदे आहेत ना, ह्याला फक्त मध्ये असे करायचे.
दोन कांदे घ्यायचे, ते सोलून घ्यायचे आणि अशा पद्धतीने चार भाग त्याचे करायचे आहेत.
ओके, हे लसूण पाकळ्या आहेत, हे लसूण पाकळ्या याच्यामध्ये घालायच्या.
सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत.
काजू आहेत, काजू एवढंच अद्रक घालायचे.
पंधरा काजू घ्यायचे.
हे पहा, मी आता इथे मधून चिरलेलं आहे, एवढंच अद्रक घालायचे, एवढंच अद्रक घालायचे. आणि लसणाच्या पाकळ्या किती,
तीन टॅमॅटो घ्यायचे. टॅमॅटो वरचा वरचा भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे आणि टॅमॅटोला पण अशा पद्धतीने चार भाग करायचे आहेत.
असे हे काढून घ्यायचे, कट मारायचं
मधोमध असे चार कट करायचे, एकदम संपूर्ण चार कट नाही करायचे, अर्धवटच चार कट करायचे आहेत आणि ते ह्या पातेल्यामध्ये घालायचे आहेत.
असं कट मारायचं.
आता हिरवीगार कोथिंबीर घ्यायची, थोडीशी कोथिंबीरीची पाने घ्यायची आणि कोथिंबीरीची देठ घ्यायची.
हे जे कोथिंबीर आहेत ना, कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या हे देठ ह्याच्यामध्ये घालायचे.
कोथिंबीरीची पाने कमी घ्यायची पण कोथिंबीरीचे देठ जे आहेत ना ते जास्तीचे घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण कोथिंबीरीचे देठ आणि पाणी घेतले.
कोथिंबीरीचे देठ आहेत बरं का हे.
कुकर घेतला, कुकरमध्ये पाणी घातलं दीड ग्लास आणि त्यामध्ये हे भांडं ठेवलेलं आहे आणि गॅस सुरू करून गॅसवरती कुकरला दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊन द्यायचं आणि नंतर हे जे आपण सर्व मसाल्याचं मिश्रण शिजवून घेतलेलं आहे ना ते भांडं बाहेर काढायचं आहे.
हे अशा पद्धतीने आपण कुकरला हे शिजवून घेतलेलं आहे.
सर्व कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, काजू वगैरे सर्व अशा पद्धतीने शिजलेले आहेत पहा कुकरला.
हे पहा, असं हे शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया संपूर्ण.
असं केल्याने काय होतं की हा मसाला आहे ना अगदी झटपट होतो पहा. म्हणजे जिथे अर्धा पाऊण तास लागतो ह्या मसाला बनवायला तिथं अवघ्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये हा मसाला होऊन जातो.
अशा पद्धतीने हे आपण कुकरला
तर पहा आता हा मसाला आपण सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं ह्याची प्युरी करून घ्यायची आहे या मसाल्याची.
शिजवून घेतलेलं आहे. पहा, आता आपण हे ना मिक्सरला फिरवून घेऊया.
आणि हो, एक सांगायचं तर राहिलं, ह्याच्यामध्ये पाणी न घालता आपण हे सर्व मसाला उकडून घेतलेला आहे बरं का कुकरला. हे जे पाणी दिसत आहे ना हे सर्व टॅमॅटोचं वगैरे हे पाणी आहे, त्यासाठी म्हणूनच पाणी न घालता हे कुकरला शिजवून घ्यायचं आहे.
आता हे मिक्सरला फिरवून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपण ही चांगली अशी प्युरी करून घेतलेली आहे मखनी मसाल्याची. अशा पद्धतीने आपण ही प्युरी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता गॅस सुरू करायचा. गॅसवरती पॅन किंवा कढई ठेवायची आहे. या पॅन किंवा कढईमध्ये तीन टेबलस्पून बटर घालायचं आहे. बटर चांगलं वितळलं की गॅसची फ्लेम मंद करायची आहे, कारण आपण निर्लेपच्या पॅनमध्ये करत आहोत त्याच्यामुळे या गॅसची फ्लेम मंद केलेली आहे. जर तुम्ही ट्रायप्लायची कढई किंवा पॅन जर वापरत असाल तर गॅसची flame low to medium flame ठेवा. ओके, तर पहा अशा पद्धतीने हे बटर चांगलं मेल्ट झालेलं आहे. त्यामध्ये आता एक तेजपत्ता घालायचा आहे. तेजपत्ता थोडासा असा तडतडायला लागला की त्यामध्ये आपल्याला ही मखनी मसाल्याची जी आपण प्युरी बनवलेली होती ही प्युरी आपण ह्या पॅनमध्ये घातलेली आहे. ही प्युरी चांगली तीन ते चार मिनटं चांगली अशी परतून घ्यायची आहे. रेस्टॉरंटमध्ये हा मखनी मसाला ज्या पद्धतीने बनवला जातो अगदी तीच पद्धत फॉलो करून आपण हा मखनी मसाला घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल बनवत आहोत. ह्याच्यामध्ये काही मसाले आपण ॲड करणार आहोत. आता ह्या मसाल्यांमध्ये आपले सर्व मसाले आहेत हे तृप्तीस किचनचे आहेत. पहा ह्याच्यामध्ये आपण आता घातलेला आहे ते म्हणजे रॉयल किचन किंग मसाला तीन टेबलस्पून घातलेला आहे, तीन बेबी टेबलस्पून आपण घातलेला आहे आणि हा मसाला अशा पद्धतीने परतून घेत आहोत. हे जर मसाले तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑर्डर नंबर देते, त्या ऑर्डर नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता हे मसाले. जर तुमच्याकडे तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला जरी ह्याच्यामध्ये घातला तरी चालेल. तसंही रॉयल किचन किंग मसाल्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. जर तुम्ही रॉयल किचन किंग मसाल्याची रेसिपी पाहिली नसेल तर व्हिडिओच्या इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते रॉयल किचन किंग मसाल्याची, ती क्लिक करून तुम्ही ही पाककृती पाहू शकता. तर पहा अजून दोन टे बेबी टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये रॉयल किचन किंग मसाला घातला, चांगला असा हा मखनी मसाला परतून दिला. जेव्हा आपण हे रॉयल किचन किंग मसाला घाल घातल्याच्या नंतर चार मिनटं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे आणि हळद घालायची आणि हा मसाला परतून घ्यायचा आहे एक मिनटं. एक मिनटं हा मसाला परतल्याच्या नंतर ह्या मसाल्याला आहे ना थोडंसं एक तीन ते चार मिनटं शिजून द्यायचं आहे. पहा तोपर्यंत हा मसाला शिजतोय तोपर्यंत आपल्याला काय कराय करायचं आहे की एक पेस्ट बनवायची आहे, एक मसाला पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी ज्या पातेल्यामध्ये आपण हा मखनी मसाला तयार केला ना त्या पातेल्यामध्येच एक अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. त्यामध्ये हे सर्व जे मसाले आहेत म्हणजे रॉयल किचन किंग मसाला, तसेच धने जिरे बडीशेपची पावडर, हा कसुरी मेथी, तसेच तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला, तृप्तीस किचनचा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला, हे सर्व मसाले ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. पण त्याच्या आधीही आपल्याला हे दही आहे ना, हे दही व्यवस्थित असं विस्कनी फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सर्व मसाले आहेत ना, हे सर्व मसाले ह्या दह्यामध्ये घालायचे आहेत आणि ह्याची छान अशी पेस्ट पुन्हा बनवून घ्यायची आहेत. हे मसाले घातल्याच्या नंतर सुद्धा पुन्हा हे दही चांगलं असं विस्कनी किंवा चमच्याने फेटून घ्यायचं आहे. ही जी सर्व प्रोसेस आहे ना, ही सर्व प्रोसेस रेस्टॉरंटमध्ये, ढाब्यामध्ये होते पहा आणि तेच सर्व पद्धत आपण इथे फॉलो करत आहोत. तर पहा, आपण इथे दही चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अद्रकची पेस्ट घातलेली आहे. ही अद्रकची पेस्ट घातली आणि त्यानंतर आपण आता हे सर्व मसाले ह्याच्यामध्ये ॲड करत आहोत या दह्यामध्ये.
रॉयल किचन किंग मसाला आहे तृप्तीस किचनचा.
तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा.
तुमच्याकडे तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला नसेल तर आपला किचन किंग मसाला असतो तो घातला तरी चालेल. हा तृप्तीस किचनचा जिजाऊ Maharashtrian गरम काळा मसाला आहे.
तर पहा, इथे आपण सर्व
इथे आहे हळद घालायची. ओके, इथे हिंग, हा तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला आहे, कसुरी मेथी. हम्म ओके, आता ही आहे धने जिरे बडीशेपची पावडर, ही दोन टेबलस्पून.
हा सर्व मसाला एकत्रित असा ह्या दह्यामध्ये मिक्सअप करून घ्यायचा आहे. हे दह्यामध्ये आपण जे मिक्सअप केले ना सर्व मसाले, ही स्टेप रेस्टॉरंटमध्ये सुद्धा होते पहा.
मीठ घातलेलं नाही आहे आपण ह्याच्यामध्ये, लक्षात
रेस्टॉरंटमध्ये काय करतात, किचन किंग मसाला जो असतो ना, तो किचन किंग मसाला आणि काळा मसाला घालतात. आपण इथे तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला घातलेला आहे. हा रॉयल किचन किंग मसाला का आहे, कारण ह्याच्यामध्ये सर्व इंग्रेडियंट्स आपले आपण जे वापरलेले आहेत ते एकदम रॉयल पद्धतीचे आहेत, सर्व रॉयल आहेत आणि थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. हा रॉयल किचन किंग मसाला किचन किंग मसाल्यापेक्षाही खूप टेस्टीला लागतो. तो का लागतो, जेव्हा तुम्ही ही रॉयल किचन किंग मसाला स्वतः करून पाहताल किंवा आपला तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला जेव्हा तुम्ही ऑर्डर करून पाहताल, त्याची टेस्ट करून पाहताल, त्याची रेसिपी करून पाहताल, तेव्हा तुम्हाला त्याची खऱ्या अर्थाने टेस्ट समजेल.
हे असं छान फेटून घ्यायचं. असं फेटून घेतला ते आपण साईडला ठेवू.
तर पहा, अशा पद्धतीने आपण हा सर्व दह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि हो वायटी फॅमिली, ह्याच्यामध्ये आपण जो महाराष्ट्र जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला घातलेला आहे ना, हा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला प्रथमच तृप्तीस किचनच्या किचनमध्ये हा स्वतः असा बनवलेला आहे.
मशरूम टाकून घ्यायचे.
पहा, जे आपले शिवाजी महाराज आहेत त्यांच्या आऊसाहेब म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या आऊसाहेब जिजाऊ यांनी हा मसाला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे आणि हा आपल्या तृप्तीस किचनमध्ये बनवला गेलेला आहे.
हे मशरूम आहे, मशरूम असे कट करून घेतले.
हा सुद्धा आपल्या तृप्तीस किचनचा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्याची सुद्धा रेसिपी मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, तो आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जो सातपुरम मसाला घातलेला आहे हा सातपुरम मसाला सुद्धा आपला तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला आहे. तो पण प्रत्येक जर रेसिपीमध्ये तुम्ही घातला तरी रेसिपीची टे टेस्ट अगदी खूप सुंदर होते पहा. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व मसाले ह्या दह्यामध्ये घालून छान अशी पेस्ट बनवून घेतली. आता एकीकडे आपण हे जे मशरूम आहेत अशा पद्धतीने ह्या मशरूमचे देठ न काढता हे मशरूम आपण कट करून घेत आहोत. इथे जे मी मशरूम घेतलेले आहेत हे मशरूम बटन मशरूम आहेत पहा, म्हणजे बटन टाईप हे मशरूम आहेत.
थोडेसे मोठे असल्यामुळे
ह्याला स्वच्छ कसे करायचे तर काय करायचं, मैदा मैदा घ्यायचा, मैदा ह्या सर्व मशरूमला चोळून घ्यायचा आणि पाण्याने स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. अगदी क्लीन होतात पहा हे मशरूम आणि नंतर टिश्यू पेपरने हे पुसून काढायचे. अगदी साधी सोपी पद्धत आहे हे मशरूम स्वच्छ करण्याची. ह्याची सुद्धा रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, जर पाहिला नसेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व बटन मशरूम कापून घेत आहोत. हे बटन मशरूम किती घेतलेले आहेत तर हे बटन मशरूम मी घेतलेले आहेत ते म्हणजे पावशेर बटन मशरूम घेत घेतलेले आहेत. त्याच्यासोबत पन्नास ग्रॅम आपण मटार घेतलेला आहे, जो ओला मटार असतो. म्हणजे आता पहा बा मार्केटमध्ये थंडी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे सगळीकडे असा हा हिरवागार वाटाणा सगळीकडे पाहायला मिळतो. हा हिरवागार वाटाणाच ओला आपण इथे घेतलेला आहे. तर हा हिरवागार वाटाणा आपण पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे बटन मशरूम चांगले असे चिरून घेतलेले आहेत. आता हे सर्व चिरलेले जे बटन मशरूम आहेत हे आपण जो दह्याची मसाला पेस्ट केलेला आहे ना, या दह्याच्या मसाला पेस्टमध्ये हे सर्व मशरूम अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहेत आणि एकजीव करून छान असं मॅग्नेट करून घ्यायचं आहे.
हे मशरूम त्याच्यामध्ये घालायचे.
ही प्रोसेससुद्धा रेस्टॉरंटमध्ये होते पहा. ही प्रोसेससुद्धा खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण आपले सर्व व्हिडिओ हे डिटेल्स असतात आणि तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण डिटेल्स असे स्किप न करता पाहिले तर तुम्हाला ही व्यवस्थितशीर अशी रेसिपी समजेल आणि शंभर टक्के गॅरंटीने सांगते रेसिपी अजिबात बिघडणार नाही, व्यवस्थितशीर अशी रेसिपी होईल. तर पहा आपण हे मशरूम सर्व या दह्याच्या मसाला पेस्टमध्ये चांगले एकजीव करून घेतलेले आहेत. एकीकडे आपली जी मखनी मसाला आहे तो सुद्धा छान असा शिजलेला आहे. पहा ही जी आपण संपूर्ण प्रोसेस केलेली आहे ना, ही प्रोसेस करता करताच हा मसाला आपला शिजून जातो. म्हणजे चार चार ते पाच मिनिटामध्ये ही संपूर्ण प्रोसेस होऊन जाते. तर पहा इथे आपला छान असा मसाला मस्त शिजलेला आहे. आता काय करायचं, ह्याच्यातला मी थोडासा मसाला आहे ना काढून ठेवणार आहे, कारण ह्याच्या हा संपूर्ण मसाला आपल्याला लागणार नाहीये. कारण मला अजून एक अशी मखनी मसाल्याची रेसिपी बनवायची आहे, त्यासाठी तो लवकरच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल.
ती रेसिपीसाठी मी थोडासा मसाला हा साईडला करून ठेवणार आहे. जर तुम्हाला फक्त ह्याच रेसिपीसाठी जर मखनी मसाला बनवायचा असेल तर आपण जे डबलनी जे इंग्रेडियंट्स घेतले म्हणजे कांदा, टॅमॅटो, तसेच अद्रक, कोथिंबीर, लसूण, काजू हे जे सर्व इंग्रेडियंट्स घेतले आहेत ना, हे सर्व निम्मे करायचे आणि त्याचा मसाला बनवायचा. पहा, म्हणजे ह्या एका भाजीसाठी हा मसाला होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला फक्त ह्या एकाच भाजीसाठी जर हा मखनी मसाला घ्यायचा असेल तर काय करायचं, तीनच लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, दीडच टॅमॅटो घ्यायचा, एकच कांदा घ्यायचा, तसेच जे आपण पंधरा काजू घेतले त्याचे सातच काजू घ्यायचे, जे आपण पेस्ट घेतली त्याचे पेस्ट फक्त थोडीशीच घ्यायची. तसेच दुसरं म्हणजे आपण जे कोथिंबीरीच्या का काड्या जे घेतलेल्या आहेत त्यासुद्धा निम्म्याच घ्यायच्या. म्हणजे असं सगळं प्रमाण ठेवायचं आहे आणि हा मसाला तयार करायचा आहे. तर पहा, आपण ह्या मसाला एका प्लेटमध्ये निम्मा काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे आपण दह्यामध्ये मिक्स के करून घेतलेलं, मॅग्नेट केलेलं जे मशरूम आहे ते मशरूम आपण ह्या मखनी मसाल्यामध्ये घातलेला आहे आणि एकजीव करून घेतला संपूर्ण. आणि त्यानंतर हे जे हिरवेगार वाटाणे आहेत पन्नास ग्रॅम ते आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि हा चांगली अशी ही रेसिपी परतून घेत आहोत. पहा, ही मशरूम मटर मखनी आहे ना, तीन ते चार मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तीन ते चार मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि पाणी ह्याच्यामध्ये किती ॲड करायचं तर एक ग्लासभर पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि सात मिनटं ही रेसिपी होऊन द्यायची आहे, म्हणजे शिजून द्यायची आहे. थोडंसं बटर वरतून अजून मी घातलेलं आहे, इथे थोडंसंच घातलेलं आहे, अर्धा चमचाभर. आता इथे आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे पुन्हा. कसुरी मेथी ही हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सुद्धा कसुरी मेथी ह्या मखनी रेसिपीमध्ये वापरली जाते. पहा, म्हणजे मी एक सांगू का, रेस्टॉरंटमधले जेवढे काही कोर्सेस आहेत म्हणजे जेवढे काही पदार्थ आहेत ना त्याच्यामध्ये ही कसुरी मेथी पडतेच पडते. पहा, त्यासाठी आपण इथे वरतून थोडीशी अजून कसुरी मेथी घातलेली आहे आणि छान असं हे एकजीव करून घेत घेतलेली आहे ही रेसिपी.
तर आपल्याला इथे तीन मिनिटानंतर गॅस बंद करायचं आहे. तर त्या तत्पूर्वी काय करायचं, ह्याच्यासाठी चवीसाठी मीठ घालायचं. मीठ घातल्याच्या नंतर ही रेसिपी छान अशी एकजीव करून घ्यायची आणि हिला एक दोन मिनटं उकळी येऊन द्यायची आहे. दोन मिनिटानंतर ह्याच्यामध्ये एक असा एक पदार्थ घालायचा आहे की हा पदार्थ रेस्टॉरंटमध्ये हमखास घातल्याच जातो, जेणेकरून ह्या प्रत्येक पदार्थाला रिचनेसपणा येतो. तो पदार्थ कोणता आहे तर पहा, हा पदार्थ आहे ती म्हणजे अमूल क्रीम. अमूल क्रीम नसेल तर कोणतीही दुसरी क्रीम घातली तरी चालेल, किंवा घरामध्ये जर दुधाची साय असेल तर ती दुधाची सायसुद्धा ह्याच्यामध्ये घालायची आहे. पण ही दुधाची साय मीठ घातल्याच्या नंतर लगेच नाही घालायची. मीठ घातल्याच्या नंतर प्रथमतः एक दोन मिनटं उकळी येऊन द्यायची आणि नंतर ही गॅस बंद करण्यापूर्वी
एक मिनटं अगोदर ही अमूल क्रीम ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता माझ्याकडे अमूल क्रीम अवेलेबल आहे म्हणून ही अमूल क्रीम मी त्याच्यामध्ये घालत आहे. अमूल क्रीम घातल्याच्या नंतर एक मिनटं ह्या रेसिपीला होऊन दिली, गॅस बंद केला. आता ही रेसिपी आपण गरमागरम सर्व करत आहोत. तर वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आपण ही आजच्या या कुकिंग व्हिडिओमध्ये रेस्ट्रो स्टाईल, रेस्ट्रो पद्धतीने घरच्या घरी मखनी मसाला आणि या मखनी मसाल्यापासून मशरूम मटर मखनी कशी बनवायची हे आज आपण आपल्या या कुकिंग व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ह्या सर्व टिप्स फॉलो करून रेस्ट्रो पद्धतीने हा मखनी मसाला घरच्या घरी बनवून पहा. तसेच या मखनी मसाल्यापासून अशा पद्धतीने मशरूम मटर मखनीसुद्धा बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.
तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल, तसेच जेवणामध्ये रोजच्या रोज काय बनवावं हा जर तुम्हाला रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.